काल आजेगाव येथे आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की आजेगाव येथे एका कारमध्ये हे गुटखा शासनाने, Maharashtra शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा हा असं ठेवलेला आहे, अशी गोपनीय माहिती मिळाली होती खात्रीशीर. त्याच्यावरून आम्ही पंचासह जाऊन आपले रेड केली, तर कारची पाहणी केली, तर ते त्याच्यामध्ये गुटखा आम्हाला आढळून आला. आणि जी कार जी वापरत होता मोबिन जुरावर पठाण, आपला आजेगावचा आपला राहणारा आहे, तो ती कार नाही का वापरत असावी, त्याचा आम्ही काही शोध घेतला, आपला त्याच्या घरी घेतला, गावात घेतला, पण तो त्यावेळेस नाही का मिळून आला नाही. कार त्याच्या घरासमोर आपली मिळाली होती. जवळपास कार आणि ते गुटखा याची एकूण किंमत होती 5,34,728 रुपये ही एकूण किंमत आहे. तर आम्ही तो सध्या त्या आरोपीचा आम्ही शोध घेणं सुरू आहे. आणि त्याचबरोबर इतर ह्या गुन्ह्यामध्ये नाही का इतरही नाही का जास्तीचे आरोपी नाही का असण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार नाही का आम्ही तपास करून इतर आरोपी निष्पन्न झाल्यास नाही का त्यांनाही नाही का आम्ही अटकेची कारवाई करत आहोत. तसेच याबरोबर नाही का पोलीस स्टेशन गोरेगाव हद्दीमध्ये नाही का अवैध दारू विक्रीच्या संदर्भाने जास्तीत जास्त आपले केसेस करत आहोत आणि पुढे लोकसभा इलेक्शन 2024च्या संदर्भाने नाही का जास्तीत जास्त हे जे कारवाया आम्ही वाढवलेल्या आहेत.